अकोले तालुक्यात पुढील चोवीस तासात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता कमी असली तरी गडगडाटी वादळांसह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बारा जून नंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मागील चोवीस तासात अकोले तालुक्यात काही ठिकाणी पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या, तर तालुक्यात बऱ्याच ठिकाणी हवामान कोरडे होते. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात गेल्या दोन दिवसांपासून पावसानं उघडीप घेतली असून भंडारदरा धरणाचा पाणीसाठा दोन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर दशलक्ष घनफूट इतका असून एकवीस पॉईंट चोपन्न टक्के इतकाच पाणीसाठा आता भंडारदरा धरणात शिल्लक आहे. तर निळवंडे धरणाचा पाणीसाठा दोन हजार पाचशे सत्याऐंशी दशलक्ष घनफूट इतका असून एकतीस टक्के धरण भरले आहे. तर निळवंडेत एकूण पाचशे सत्त्याण्णव दशलक्ष घनफूट इतक्या नवीन पाण्याची आवक झाली आहे. अकोले तालुक्यातील मुळा विभागात भात पेरणीच्या कामाला जोरदार सुरुवात झाली आहे. पावसाळा सुरू होताच शेतकरी बांधवांनी लगबग सुरू केली असून शेतांमध्ये पेरणीची कामे वेगानं सुरू आहेत. गेल्या काही दिवसांपासून पाऊस झाल्यानं पेरणीयोग्य वातावरण झाले आहे. यावर्षी चांगल्या पावसाची अपेक्षा शेतकरी ठेवून आहेत. अकोले शहरात आज वटपौर्णिमा पारंपरिक उत्साहात साजरी करण्यात आली. महिलांनी वडाच्या झाडाला फेरे मारून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. सकाळपासूनच शहरातील विविध वडाच्या झाडांजवळ महिलांची गर्दी दिसून आली होती. नववधूंसह अनेक सुवासिनींनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून वटवृक्षाची पूजा करून झाडाला वडाच्या झाडाला सूत गुंडाळत सात फेरे पूर्ण केले आणि अखंड सौभाग्यासाठी मनोकामना केल्या आहेत. छोटी सरदारनी या कलर्स टीव्हीवरील लोकप्रिय हिंदी मालिकेतील काम करणारी परदेशी मॉडेल आणि अभिनेत्री इरिना रुडाकोवा यांचे नुकतेच मराठी ठेका या मराठी गाण्याचे शूटिंग अकोले तालुक्यात बारी या गावात पार पडले आहे. या मराठी गाण्यात ती प्रमुख कलाकार म्हणून दिसली आहे. सोशल मीडियावर तिच्या गाण्याची जोरदार चर्चा होत आहे. अमेरिकेत तेरा ते एकोणतीस जून दरम्यान होणाऱ्या भारतातील आघाडीच्या गायिका आणि अभिनेत्री प्रियंका बर्वे यांच्या संगीत मैफिलींच्या कार्यक्रमात अकोले तालुक्याचे सुपुत्र अपूर्व पेटकर हे त्यांना हार्मोनियमची साथ देणार आहेत. पंडित मुकुंदा पेटकर यांचे ते सुपुत्र आहेत आणि जागतिक ख्यातीचे ते हार्मोनियम वादक आहेत. अपूर्व पेटकर यांच्या यशाबद्दल अकोले तालुक्यातून त्यांचे कौतुक होत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन आज अकोले शहरात उत्साहात साजरा झाला. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पत्नी पुष्पाताई लहामटे आणि स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमानंतर कार्यकर्ते पुण्यातील बालेवाडी येथील मुख्य कार्यक्रमासाठी रवाना झाले. आमदार डॉक्टर लहामटे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी पक्ष कटिबद्ध असल्याचं सांगितलं आहे. अकोले तालुक्यासह संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी वेगवान आणि अचूकपणे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणाऱ्या MH Marathi या डिजिटल वृत्तवाहिनीने पंच्याहत्तर हजारांहून अधिक सबस्क्रायबरचा यशस्वी टप्पा पूर्ण केला आहे. विशेषतः सुपरफास्ट अपडेटला अकोलेकरांची मोठी पसंती आहे. आपणही ताज्या घडामोडींसाठी सज्ज रहा. MH Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून आमच्या सोबत जोडून रहा. अकोले तालुक्यातील व्यक्तींचा राज्यात गौरव झाला आहे. शेतकरी पुत्र सुरेश नवले यांना गरुड फाउंडेशनच्या वतीनं राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. तर धामणगाव येथील धामणगाव आवारी येथील कृषी सेवा केंद्र संचालक मच्छिंद्र कारभारी भोर यांना गरुड फाउंडेशनच्या राज्यस्तरीय कृषीभूषण या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. तर टाकळी येथील अमोल घुले यांनाही राज्यस्तरीय कृषीभूषण या पुरस्काराने आता सन्मानित करण्यात आलं आहे.